बघू शकता शेतकरी मित्रांनो, म्हैस आहे मस्त. काय दादा म्हशीची किंमत? 80,000 रुपये. जणेल का? किती दूध? 9 लिटर. कोणत्या जातीचे? जाफर. नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
बेतम दीपक येरम.
बेतम
दीपक येरम, 9834088734.
बघू शकता मित्रांनो, कमी जास्त होईल ना किंमत? बघू शकता मित्रांनो, म्हैस आहे. कोणत्या जातीची माया म्हैस? गावरान. काय किंमत? 60,000. कमी जास्त होईल ना? नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
नाव हिंगणे, नाव राहुल बादशाह, मोबाईल नंबर 9284508403.
अहो, किती वेताची आहे? तिसऱ्या वेताची आहे. दूध किती देते? दूध किती देते?
दूध 4.5 लिटर.
4.5 लिटर आहे का नाही मला? बघू शकता मित्रांनो, एकदम गावरान जातीवंत म्हैस आहे.
5,000 रुपये पाडली लावून लावून करून.
तर मित्रांनो, मस्त म्हैस आहे, मुर्रा विचारू आपण त्याला आता. कुठले दादा? पाचोरा. कोणत्या जातीची म्हैस आहे आपली? मुर्रा. काय किंमत म्हशीची? 90,000 रुपये. कमी जास्त होईल ना? मोबाईल नंबर सांगा ना तुमचा, नाव आणि ते. बघू शकता मित्रांनो, ही म्हैस आहे यांची. किती वेताची हो? किती वेताची आहे? चौथ्या वेताची.